नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनेलवरचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, तर ही बघू शकता आमच्या गावची वारणा नदी आहे आणि आज सकाळी नदीला थोडंसं आलो होतो कपडे धुवायला. आम्ही जास्त कपडे असतील तर नदीलाच धुवायला जात असतो आणि आमच्या गावातील सर्व लेडीज नदीला कपडे धुण्यासाठी येतच असतात. आणि नदीला कसं पाणीही भरपूर असतं आणि कपडेही एकदम स्वच्छ पटकन धुवून होतात. तर आजचा जो दिवस आहे असा आहे, सगळी कपडे वगैरे इथे सुकलेले आहेत. तर म्हटलं चला कपडे घेऊन खाली जाऊ आणि घड्या मारून ठेवावीत सगळे कपडे, भरपूर कपडे होते आज. तर इकडे बघू शकता टेरेस पूर्ण भरलेला आहे कपड्यांनी. ज्या गावामध्ये नदी असते खरंच तिथं खूप छान असं वातावरण असतं. गावामध्ये भरपूर अशी हिरवळसुद्धा असते आणि पाण्याची सुद्धा कमतरता नसते. आपण महाराष्ट्रामध्ये जन्मलेलो आहोत, खरंच खूप भाग्यवान आहोत. तर आम्ही राजस्थानमध्ये होतो, तिथं इतकी पाण्याची टंचाई होती, भरपूर अशी पाण्याची टंचाई होती. पाणी नसल्यामुळे तेथील लोकांचे भरपूर हाल होत होते. आणि खरं म्हणजे पावसाचं जे पाणी असतं ते ते साठवून ठेवायचे पिण्यासाठी आणि खाली मोठमोठ्या अशा त्यांनी जमिनीत टाक्या बांधल्या होत्या आणि ते वर्षभर पाणी पिण्यासाठी वापरत होते. इतकं हाल होतं राजस्थानमध्ये, खरंच पाण्याची खूप कमतरता आहे. आणि तिकडे पूर्ण असं वाळवंट असल्यामुळे पाण्याची जास्त सोय नाही. तर चला असो, तर बाकीची कामं वगैरे आवरून इथे चकली बनवायला घेतलेलं आहे. तर फौजी साहेबांची सुट्टी संपलेली आहे आणि त्यांच्यासाठीच ही चकली बनवायची सुरू आहे. तर ही चकली रवा आणि तांदळाची बनवलेली आहे, खूप छान आणि क्रिस्पी बनते मैत्रिणींनो. जर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, याची पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि खूप छान अशी ही चकली बनवून रेडी होते, एकदम खुसखुशीत, जसं आपण विकतच्या चकल्या आणतो ना तशा सेम चकल्या होतात. तर अशा पद्धतीने सर्व चकल्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि संध्याकाळ झाली होती चकल्या बनवेपर्यंत, तर संध्याकाळच्या जेवणाची सुद्धा तयारी करायची होती. तर म्हटलं अगोदर चकल्यांचं जे काम आहे ते निपटून घ्यावं आणि नंतर जेवणाची तयारी करून घ्यावी. तर इथे थोड्याशा चकल्या राहिल्या होत्या अजून, तर या बघू शकता किती छान अशा काटेदार चकल्या बनवून इथे रेडी झालेल्या आहेत. आणि याच्यानंतर स्वयंपाकाला घातलं, तर इथे मी पनीरची भाजी.
बनवणार आहे. तर पनीरची भाजी बनवण्याची जी रेसिपी आहे ती बघू शकता. इथे मी 4 ते 5 कांदे मोठे मोठे असे कापून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला थोडंसं तेल टाकून छान असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि याच्यानंतर आपण टोमॅटो, लसूण आणि थोडंसं आलं आणि काजूसुद्धा याच्यामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. तर इकडे बघू शकता, जो कांदा आहे आपल्याला जास्त भाजायचा आहे. जितका तुम्ही कांदा भाजाल तितका भाजीमध्ये आपण कांदा बारीक करून घातल्याच्या नंतर तितकी चव या भाजीला येते. एकदम रेस्टॉरंट स्टाईल अशी ही पनीरची भाजी बनवून रेडी होते. तर इथे कांदा लालसर भाजलेला आहे, बघू शकता. अजून थोडा भाजायचा आहे. तर थोडासा कांदा भाजल्याच्या नंतर मी ते लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर थोडेसे आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान असे भाजून घ्यायचे आहेत. कांदा भाजताना करपू द्यायचा नाही, सारखं हलवत राहावं लागतं. त्यामुळे इकडे बघू शकता, टोमॅटो, कांदा सगळं काही ते मी भाजून घेतलेलं आहे. आणि थोडंसं भाजत आल्याच्यानंतर आपल्याला जी कश्मीरी लाल मिरची आणि आपलं जे घरचं तिखट आहे नॉर्मल ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्सरमध्ये फिरवून गिरवी याची करून घ्यायची आहे. तर किती कांदा होता बघू शकता, भाजल्याच्या नंतर तो एवढा झालेला आहे. तर इकडे कांदा, टोमॅटो, लसूण आणि काजू छान असं आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता, काजू तुम्हाला जितके पाहिजेत तितके टाकू शकता. तर मिक्सरमधून आता याची पेस्ट बनवून मी घेतलेली आहे, इकडे बघू शकता. आणि थोडंसं कढईमध्ये आपल्याला आता तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट आणि आपली जी घरगुती चटणी आहे ती टाकलेली आहे आणि जी मिक्सरमध्ये मी गिरवी बनवून घेतली होती ती आता याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडंसं जे खडे मसाले असतात ते सुद्धा टाकू शकतो, त्यानेसुद्धा फ्लेवर छान येतो. तर इकडे छान असं तेल सुटेपर्यंत जो मसाला आहे तो मी भाजून घेतलेला आहे. वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊन त्याच्यामध्ये जो पनीर मसाला आहे तो छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये टाकलेला आहे.
तर याच्यामध्ये छान अशी उकळी आल्याच्यानंतर पनीरचे जे तुकडे आहेत ते टाकायचे आहेत आणि छान असं बारीक गॅस करून थोडा एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे असंच. आणि छान असा टेस्टी रेस्टॉरंट स्टाईल पनीर आपलं इथे बनवून रेडी झालेलं आहे. मैत्रिणींनो, पनीरमध्ये आपण काजू टाकल्यामुळे जी पनीरची टेस्ट आहे ती छान अशी रेस्टॉरंट स्टाईल लागते. मैत्रिणींनो, तर ही पनीरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि एक वेळ नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात लवकरच अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.